दुपारची वेळ आहे आणि बघू शकता वातावरण कसं झालेलं आहे. ऊन तर आहे आणि हवा खूप भयानक आहे. त्यामध्ये सगळे पडदे हे फुलाचे जे लावलेले आहेत मी सगळे उडत आहेत. बघू शकता तुम्ही, असं वाटतं की ते सगळे आता तुटूनच पडणार की काय. तर मला दळण करायचं होतं, दळण वगैरे मी केलेलं आहे आणि डबे डुबे जेही बाहेर नेलेले होते सगळे मी आतमध्ये घेऊन आलेले आहे. आणि गेट अगोदर मी बंद केलं, कारण हवेनं इतकं दन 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 दिवसभर आपडतं ना ते कानकीट होतात, त्यामुळे अगोदर मी ते बंद केलेलं आहे. आणि पडदा वगैरे कपड्याचा मी लावलेला नाही, ते दारामागं गेलेलं आहे, कारण हवा खूप आहे ना, एकदम पतंगासारखा उडतो ते. आणि आज दिवसभराची कामं अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं आहे. आज मला लोणी पण काढायचं होतं, ते पण काढलं. तूप काढलेलं आहे छान असं, म्हणजे जेव्हा घरात तूप काढतं ना छान वास येतो त्याचा, पूर्ण घरभर ते वास येतच असतो. तर तूप अगोदर मी इकडे शोधून काढून ठेवलेलं आहे. कढई वगैरे सगळं क्लीन करायची आहे आता. आणि भांडे पण खूप सारे झालेले, तर नंतर क्लीन करणार आहे मी भांडे. आणि संग सगळीकडे माझं खाणं पिणंही चालू आहे. म्हणजे आज गुरुवारचा उपवास आहे, तर द्राक्ष आलेले आहेत, कलिंगड, खरबूज सगळे <laughs> फ्रूट घेऊन आलेले होते, तर ते पण मी खाल्लेले आहेत. म्हणजे पोटपूजा पण माझी झालेली आहे आणि कामं पण दिवसभरात खूप सारी मी आवरलेले. सांगून तर जमणार नाही ते एक एक कामं, किती कामं घरात असतात ना ते करणाऱ्याच माहीत असतं. जर कोणी विचारलं तर आपल्याला सांगता येणार नाही की आम्ही दिवसभरात काय काय आवरलेलं होतं. इतके कामं आपली छोटी मोठी होऊन जातात की आपल्याला पण आठवण राहत नाही की आपण दिवसभरात काय काय आवरलेलं होतं. तर आता मी काय करत आहे, तर मला उद्याच्या नाश्त्याची तयारी करायची होती, तर त्यासाठी मी तांदूळ, उडीद डाळ हे सगळं मी भिजत घातलेलं होतं, मेथी दाणा वगैरे. मेजरमेंट सांगेन तर 3 गिलास मी तांदूळ घेतलेला आहे, 1 चमचा मेथी दाणा आणि 1 गिलास मी उडदाची डाळ. हे तिन्ही जिन्नस मी धुवून भिजत घातलेले होते. म्हणजे 8 तास तरी भिजणं गरजेचं आहे. तर 8 तास पूर्ण झालेले आहेत. आणि आता मी इकडं अर्धा गिलास पोहे घेतलेले आहेत, ते पण मी धुवून घेतलेले आहे. म्हणजे पोहे भिजवायला जास्त वेळ लागणार नाही, अगदी 5 मिनिटामध्ये पोहे भिजून तयार होतात. आणि दिनेश पण गॅरेजून आलेला आहे, तर म्हटलं जेवण कर, तर जेवण आणखीन करायचं नाही, वेगळीच धावपळ असते घरी आल्यानंतर दिनेशची काहीतरी काही. तर असू दे म्हटलं, मी माझी कामं आवरून घेते. तर इकडं हे जे आहेत ना सगळे जिन्नस मी धुवून घेतलेले आहेत, जसं तांदूळ आहेत, उडदाची डाळ आहे, मेथी दाणा आहे, पोहे आहेत, सगळे धुवून मी एकत्र केलेलं आहे. म्हणजे आपण एक एक वाटायला घेतलं ना तितकं व्यवस्थित ते वाटलं जाणार नाही, त्यामुळे असं सगळं मिक्स करून घ्यायचं जिन्नस आणि छान एकजीव करून आपल्याला वाटण करायचं आहे, म्हणजे सगळं व्यवस्थित वाटलं जातं. तर इथं सगळं मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि पातेलं पण घेतले आहेत. आणि हे जे मी बटर बनवण्यासाठी घेतलेलं आहे ना ते थोडंसं जास्त प्रमाणात मी भिजवत घातलेले होते, कारण इडलीचं बटर जेव्हाही मला बनवायचं असतं मी जेव्हाच्या तेव्हा म्हणजे <laughs> ज्या दिवशी मला बनवायचं तितकंच मी बनवत असते, पण यावेळेस थोडंसं जास्त मी बनवलं, कारण डोसे पण बनवणार आणि दुसऱ्या दिवशी मी इडली पण बनवणार आहे, त्यामुळे. आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर 1-2 दिवस हे बटर काही म्हणजे छान राहतं. फक्त आपल्याला बनवायचं जितकं आहे तितकं मी खाण्याचा सोडा टाकून ठेवणार आहे, म्हणजे मॉर्निंगपर्यंत व्यवस्थित ते फुललं जातं. आणि जे मला परवाला करायचं आहे इडली वगैरे ते जे बटर आहे मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर इकडं सगळं मी घेतलेलं आहे. मिक्सरचं भांडं घेतलं, यामध्ये मी 2 ते 3 चमचे हे जिन्नस घेतलेलं आहे, यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे जास्त पाणी टाकलं तरी पण व्यवस्थित वाटलं जाणार नाही. इकडे थोडं थोडंसं पाणी टाकून मी हे बॅटर बनवून घेत आहे. एकदम छान आपल्याला हे वाटण करायचं आहे, अजिबात मोठं मोठं राहायला व्यवस्थित फुलणार नाही, त्यामुळे थोडासा वेळ लागला हरकत नाही. अगोदर तर मी तसंच वाटण केलेलं आहे, नंतर मी थोडंसं पाणी टाकून परत वाटलेलं आहे. म्हणजे एकदम छान अशी पेस्टच बनवून घ्यायची. आणि इकडं दिनेशची बडबड चालू आहे, काहीतरी काही काहीतरी काही सांगत असतो, असं मम्मी तसं मम्मी सुरू असतं घरी आल्यानंतर. तर दिनेशला बोलत बोलत इकडं माझी कामं सुरू आहेत. म्हणजे दिनेश घरी असला किंवा कोणीही बघा, दिनेश असो, दिनेश पप्पा असो किंवा बाबा असो, मला बोर होत नाही, त्यांच्याशी बोलत बोलत माझी कामं होत असतात, त्यामुळे तितका कटाळा येत नाही. निवांत निवांत मी माझी कामं आवरत असते, कारण दिवसभर तोंड बडबड चालूच असते, त्या नादामध्ये किती कामं होत आहेत काय नाही त्याचं तितकं हे वाटत नाही किंवा आळस वगैरे येत नाही. इकडे बघू शकता सगळे तांदूळ मी वाटून घेतलेले आहेत. आता लास्टचा बॅच आहे, म्हणजे 3-4 बॅचेसमध्ये मी सगळे तांदूळ हे वाटून घेतलेले आहेत आणि एका मोठ्या भांड्यामध्ये मी ओतून ठेवलेले आहे. म्हणजे हे जे पसरट तोरणाचं पातेलं आहे ना, यामध्ये मी टाकून ठेवलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित ते फुललं पण जातं. आणि एक छोटं पातेलं पण मी घेतलेलं आहे, यामध्ये आता जितकं मला उद्या लागणार आहे डोसे बनवण्यासाठी तितकं मी काढून घेणार आहे. त्यामध्ये थोडासा खाण्याचा सोडा टाकून मी हे झाकून ठेवणार आहे, म्हणजे मॉर्निंगपर्यंत छान फुललं जातं. आणि सगळं जर बेटरमध्ये आपण मीठ किंवा खाण्याचा सोडा टाकला तर आपल्याला एक 2-3 दिवस तरी ते ठेवता येणार नाही, उद्याच्या उद्याच आपल्याला करावं लागतं. त्यामुळे मी छोट्या पातेल्यात काढून हे सगळं मी मिक्स करून ठेवलेलं होतं. आणि जे बाकीचं आहे ते मला परवा लागणार आहे, म्हणजे जसं आपण आपे बनवलो, इडली बनवलो तेव्हा मी ते घेणार आहे. म्हणजे जेव्हाच्या तेव्हा करणं कसं होतं आहे ना, दररोजच्या दररोज आपलं हे तांदूळ भिजू घालणं वाटणं होत नसलं ना, अशा पद्धतीने 2-3 दिवसाचं बेटर आपण बनवून फ्रीजमध्ये ठेवलं तरी पण चालतं. तर इकडे बघू शकता छोट्या पातेल्यामध्ये बेटर मी काढून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकलेला आहे आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि छान मिक्स करून झाकून ठेवायचं आहे. मॉर्निंगपर्यंत छान फुललं जातं आणि तसं तर आता गरमीचे दिवस आहेत त्यामुळे बेटरला छानच फुललं जातं. तर इकडे मी झाकून ठेवलेलं आहे आणि जे बाकीचं बेटर आहे ते सगळं उचलून मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. म्हणजे यामध्ये इडली आपे काही बनवा, म्हणजे 2-3 दिवस हे आरामात आपण बनवू शकतो, म्हणजे टेन्शन नाही आहे ना. एक वेळा बनवून ठेवलं तर आपल्याला एक ऑप्शन राहतं की बेटर बनवलेलं आहे, पटकन आपण इडली आपे जेही बनवायचं आहे ते बनवतो, म्हणजे एक मॉर्निंगचं टेन्शन कमी होतं. तर इकडे बघू शकता किचन काउंटरवरती खूप सारे हे पडलेलं आहे. तर अगोदर मी सगळं क्लीन करून घेते. तर मिक्सर मी उचलून खाली ठेवलेला आहे. परत आता जेही भांडे कुठे झालेले ना दिवसभरात थोडे थोडे, म्हणजे दुपारी जेवण वगैरे झालेले सगळे एक टोपलं भरून ठेवलेलं आहे. तर सगळे भांडे नंतर क्लीन करणार आहे, कारण आज दिवसभर ना खूप माझी धावपळ झाली, खूप सारी कामं झाली. जसं मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओत म्हणलेलं आहे, यावेळी थोडीशी धावपळ चालू आहे, कारण पेंट करायचा आहे, त्यामुळे पसारा खूप सारा आहे, ते पण मला काढायचं आहे. तर 2-3 दिवस खूप धावपळ होणार आहे माझी.
तर असं ताईंनो, कालचा दिवस असा गेला. हा दुसरा दिवस आहे. मॉर्निंगची वेळ आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत, आंघोळ झालेली आहे आणि थोडा वेळ मी बाहेर थांबलेली होते वातावरणाचा एन्जॉय घेत. म्हणजे मॉर्निंगचं वातावरण इतकं छान होतं ना, एकदम छान अशी गारगार हवा आणि त्यामध्ये चिमण्याची चिव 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 आणि सगळ्या झाडांना पाणी देते ना, सगळे झाडे पण इतकं छान सुंदर फ्रेश वाटतात ना की बघतच राहावं त्यांना असं वाटतं. तर थोडा वेळ मी बाहेरच थांबलेली होते, चिमण्यांना तांदूळ पण टाकले आणि आता आलेले आहे मी किचनमध्ये. आणि जसं मी इकडे बेटर बनवून ठेवलेलं आहे ते पण छान फुललेलं आहे. तर विचार केला की अगोदर हे स्टँड जे आहे ना ते चेंज करावं, याची जागा इकडं तिकडं कुठेतरी ठेवा, पण कुठेही ऑप्शन नाही. बघू शकता किचनमध्ये कुठेही अशी जागा नाही की ते स्टँड ठेवेल, तिथंच ते ठीक आहे. मग अगोदर मी असं ठेवलं, म्हणजे जसं आता ठेवलेलं आहे त्याला थोडंसं मी असं तिरकं ठेवलेलं होतं, तर तरी पण व्यवस्थित ते बसलेलं नव्हतं. आणि तिकडची बोर्ड ते पण मला म्हणजे काही आता मिक्सर वगैरे लावायचं आहे त्या बोर्डाला, ते पण व्यवस्थित लावता येत नव्हतं. परत मी अगोदर सारखंच ठेवलेलं आहे. म्हणजे मला ना किचनमध्ये थोडंसं चेंज करा ठीक वाटतं. आज जसं ठेवलं, आता आणखीन एक 15 दिवसांनी मी ती जागा चेंज करते, छान वाटतं मला. पण ते जमत नव्हतं म्हणून मी परत जशा तसं ठेवलेलं आहे. आणि इकडे मी घेतलेलं आहे हे इलेक्ट्रॉनिक कॅटल, म्हणजे यामध्ये मी आज बटाटे शिजत ठेवणार आहे. म्हणजे ही बटाट्याची भाजी आणि ताज्या नारळाची चटणी आणि डोसे बनणार आहेत आज ब्रेकफास्टमध्ये. तर इकडे बटाटे शिजत आहेत तोपर्यंत मी बाकीची कामं आवरून घेते. आणि यावेळी दिनेश पण घरी नाही आहे, तो गेलेला आहे बॅडमिंटन खेळण्यासाठी. तर दिनेश येईपर्यंत <laughs> मी नाश्त्याची पूर्ण तयारी करून घेते, कारण आल्यानंतर खूप घाई गडबड करत असतो. तर इकडे मी बटाटे तर शिजत ठेवलेले आहेत, बटाटे शिजत आहेत तोपर्यंत मी चटणीची तयारी करून घेते. तर खोबरं म्हणजे ताज्या नारळाची चटणी छान होते, पण ताजं नारळ नाही आहे यावेळी, त्यामुळे मी सुकं नारळ घेतलेलं आहे थोडंसं. आणि डाळवं आणि शेंगदाणे घेतलेले आहे. तर अगोदर डाळवं आणि शेंगदाणे तळून घ्यायचे, भाजून घेतलं तरी पण चालतं, पण अशा पद्धतीने तळून जर आपण चटणीला घेतलं नाही शेंगदाणे आणि डाळवं, खूप टेस्टी चटणी बनते. तिकडे पॅनमध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे, बिलकुल थोडंसं घेतलेलं आहे. आणि यामध्ये मी मूठभर शेंगदाणे टाकलेले आहेत आणि परतून घेऊया. म्हणजे शेंगदाणे छान तळले की शेवटला डाळवं टाकायचं आहे यामध्ये. आणि मिरच्या पण इकडे भाजूनच ठेवलेल्या आहेत, म्हणजे चटणीसाठी मी भाजलेल्या होत्या, तर थोड्याशा राहिल्या मी तसंच फ्रीजमध्ये ठेवलेल्या होत्या. तिकडे बघू शकता बटाटे पण छान असे <laughs> उकडत आहेत आणि शेंगदाणे पण तळून झालेले, त्यामध्ये मी डाळवं टाकलेलं आहे, परतून घेतलेले, गॅस बंद केलेले, म्हणजे हे थोडंसं गार होत राहतील तोपर्यंत खोबऱ्याचे तुकडे मी इकडे करून घेतलेले आहेत. ताजं नारळ नसलं तर आपण सुकं पण घेऊ शकता, अशी पण चटणी खूप छान बनते. किंवा आपलं नारळ टाकायचं नसलं तर फक्त डाळ व शेंगदाणे ही पण चटणी खूप छान बनते. तर इकडं खोबऱ्याचे मी तुकडे करून घेतलेले आहे छोटे छोटे आणि छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि यामध्येच मी चटणी वाटणार आहे.
तर सगळं मी इकडं छोट्या मिक्सरच्या भांड्यात घेतलेलं आहे. म्हणजे जसं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, अर्धी वाटी शेंगदाणे आणि अर्धी वाटी डाळवं घेतलेला आहे आणि 4-5 हिरव्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. कोथिंबीर असली ते पण टाकू शकता, पण यावेळी कोथिंबीर नाही आहे, तर मी इतकंच घातलं आणि यामध्ये 4-5 वाकड्या लसूण टाकलेला आहे, एक आल्याचा तुकडा टाकायचा आहे, चवीपुरतं मीठ आणि चुटकी जितकी तितकी साखर टाकलेली आहे, चव छान येते. आणि बटाटे उकडले का नाही ते बघितलं एक वेळा, तर आणखीन ते उकडलेले नाही आहेत, तर आणखीन थोडा वेळ मी बटाटे शिजत ठेवलेले आहेत आणि तोपर्यंत मी इकडे चटणी बनवत आहे. अगोदर तर मी तसंच वाटलं, नंतर मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, चटणी वाटत आहे. म्हणजे चटणी छान आपल्याला वाटून घ्यायची आहे, एकदम पेस्टच करायची आहे, म्हणजे छान आळून येते. तर इकडे बघू शकता थोडं थोडंसं पाणी टाकून मी चटणी वाटून घेतलेली आहे आणि एका भांड्यात काढून घेऊया आणि जितकं लागतं तितकं पाणी टाकूया. तर इकडे बघू शकता फायनली चटणी बनलेलीच आहे, फक्त तडका द्यायचा बाकी राहिलेला आहे. तर मी इकडे कढीपत्ता काढून घेतलेला आहे आणि हो, या चटणीमध्ये पुदिना कोथिंबीर हे पण टाकू शकता, छान फ्लेवर येतो, टेस्ट पण खूप छान येतो. पण पुदिना मी आणायला गेलेली नाही आणि कोथिंबीर यावेळी घरी नाही आहे. दिनेशला सांगितले आणण्यासाठी, पण आता नाश्ता वगैरे सगळं बनल्यानंतर दिनेश निवांत घेऊन येईल, कारण आता तो गेलेला आहे खेळण्यासाठी. आल्यानंतर नाश्ता करून मग तो गॅरेजला जातो, मग निवांत निवांत घरी येतो. मग तोपर्यंत पूर्ण स्वयंपाक ही ब्रेकफास्ट काही स्वयंपाक पण होतो, तेव्हा दिनेश कुठं ते कोथिंबीर घेऊन येईल. तर असू दे, मला आता जे आहे ते करूया. तर इकडे चटणीला मी तडका देत आहे, त्यासाठी मी इकडे तडका पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये मी 2 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं आहे, कढीपत्ता टाकलेला आहे आणि 3-4 सुक्या मिरच्या टाकलेल्या आहेत. परतून घेऊया. तडका इकडं तयार झालेला आहे. हा तडका आपल्याला चटणीत वतायचा आहे. एकदम टेस्टी हे चटणी बनवून तयार झालेली आहे. बघू शकता कलर बघताच खावंच वाटत आहे ना, खूप छान झालेली आहे. तर इकडे चटणी तर बनलेली आहे, आता साईडला झाकून ठेवूया आणि पटकन मी भाजी पण बनवून घेते. म्हणजे चटणी बनली आणि बटाट्याची भाजी बनली, मग डोसे बनवायला काही वेळ नाही. आणि कालचं दूध मी ठेवलेलं होतं, काल विरजू लावलेलं नव्हतं, कारण दह्या दुधाचे खूप सारे तांबे झालेत, खूप सारं दही दूध आहे, म्हणून मी कालचं दूध तसंच ठेवलं आणि मॉर्निंगला चहा बनलेलं आहे, बाकीचं दूध गरम करून मी तसंच ठेवलेलं आहे. तर जोपर्यंत मी चटणी बनवत होते तोपर्यंत बटाटे पण उकडलेले तर चाळणीत काढून घेतलेला आहे. बटाटे गार होतील तोपर्यंत मी इकडे भाजीची तयारी करून घेते. तर 2 मोठ्या आकाराचे मी कांदे घेतलेले आहेत आणि कांदे चिरून घ्यायचे आहेत, म्हणजे एकदम बारीक असं मी चिरणार नाही, जसं आपण वरणासाठी भाजीसाठी चिरतो तसे नाही आहेत. तर इकडे मी भाजीसाठी उभे कांदे चिरून घेतलेले आहेत. तर इकडं कांद्याचं मी अगोदर पाचोळा काढून घेतलेला आहे आणि कांदे ना रडवण्याचं काम करतच करतं, कांदा खूप तिखट असतो. तुम्ही म्हणतही होता की ताई कांद्याचं बूड चिरायचं आणि डोक्यावर ठेवायचं म्हणजे डोळ्याला पाणी येत नाही.
इकडे कांदा चिरून झालेला आहे, कढीपत्ता पण घेतलेला आहे आणि आता बटाटे पण साल काढून घेऊया. म्हणजे <laughs> चाळणीत काढलेलं होतं तरी पण गार झालेले आहेत. गरमीच्या दिवसामध्ये ना कुठलीही वस्तू लवकर गार होत नाही. तर नंतर मी गार पाणी टाकलेलं आहे यामध्ये आणि बटाट्यावरची पूर्ण साल मी काढून घेतलेली आहे. आणि थोडेसे भांडे इकडं रॅकला लावायचे आहेत, म्हणजे जे पाहिजे ते भांडे भेटत नाहीत मला, म्हणून म्हटलं की सगळे भांडे अगोदर रॅकला लावते आणि जे पाहिजे ते घेता येतील मला. तर सगळे भांडे मी रॅकला लावत आहे. म्हणजे अधूनमधून ही पण कामं करणं गरजेचं आहे. तर सगळे भांडे रॅकला लावलेले आहेत आणि जे पाहिजे ते मी काढून घेतले आहेत. म्हणजे सगळे भांडे एकात एक एकात एक असे झालेले होते आणि एक घ्यायला गेलो की आवाज खूप येत होता त्याचा, त्यामुळे सगळेच मी रॅकला लावले आणि जे पाहिजे ते किचनमध्ये मी घेतलेले आहेत. तोपर्यंत आमचे राजकुमार पण आलेले आहेत आणि इथूनच दूध घेऊन आलेला आहे. तर इकडं मी चहा पण बनत ठेवलेला आहे आणि संग संग दूध पण गरम करायला ठेवते. आणि दिनेश बघत आहे की बटाटे आणखीन उकडलेले आहेत की नाही, म्हणजे थोडासा वेळ जास्त लागत आहे. कुकरमध्ये 2 शिट्या झाल्या की समजतं की व्यवस्थित ते शिजलेले आहेत. पण या इलेक्ट्रॉनिक कॅटलमध्ये म्हणजे <laughs> इलेक्ट्रॉनिक कॅटलमध्ये ना काय झालं, अगोदर तर मी उकडायला ठेवलं, मला वाटलं छान ते शिजलेले आहेत, पण तितके व्यवस्थित शिजलेले नव्हते, म्हणजे व्यवस्थित सोलत नव्हते, वरची साल निघत नव्हती. तर सगळी साल काढली मी कशी बशी आणि परत मी शिजत ठेवलेलं होतं. म्हणजे छान असे आतपर्यंत मऊ झालेलेच नव्हते ते. तर परत इकडे मी शिजवून घेतलं आणि इकडे भाजीची पूर्ण तयारी झालेली आहे. चहा पण बनलेला आहे. मी चहा शोधून ठेवला, पण असं होत नाही की संग संग मी चहा एन्जॉय करते, कारण कामं खूप सारी होऊन जातात मॉर्निंगला, ते वेळेत करणं गरजेचं पण आहे. थोडासाही लेट झाला की मग प्रत्येक कामाला लेट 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 होऊन पूर्ण दिवसच लेटच जातो आपला, तसं होतं. म्हणून मी संग संग इकडे भाजी मी बनवून घेत आहे, तयारी तर केलेलीच होती. तर पॅनमध्ये म्हणजे याच पॅनमध्ये सगळं बनत आहे, तुम्ही बघितलेले सगळं भाजण्याचं काम यामध्ये झालं, भाजी पण बनत आहे. छान आहे पॅन, मला खूप आवडलं. म्हणजे जी कमी प्रमाणात भाजी वगैरे आहे ती सगळी व्यवस्थित होते यामध्ये. तर या पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं आहे आणि कढीपत्ता आणि कांदा टाकलेला आहे. कांद्याचा कलर हलकासा चेंज होऊ लागला, म्हणजे एकदम गोल्डन ब्राऊन करायचं नाही आहे, छान सॉफ्ट झालेला आहे कांदा, म्हणजे कच्चेपणा गेलेला आहे. नंतर यामध्ये मी हिरवी मिरची टाकलेली आहे. हिरवी मिरची चिरायचं आठवणच राहिलेली नाही आहे मला. पण नंतर वाटलं की या हिरवी मिरची चिरलेलीच नाही आहे, तर हिरवी मिरचीची देठ काढून मी धुवूनच फ्रीजमध्ये ठेवते. त्यामुळे जेव्हाही घाईगडबडे पटकन भेटून जात आपल्याला, वेगळं देठ काढणं धुवणं याची गरज नाही आहे. कटरनं मी मिरच्या कट करून यामध्ये टाकले 4-5, परतून घेतलेला आहे. नंतर मी यामध्ये मसाले टाकलेले, जसं लाल मिरची पावडर थोडीशी टाकलेली आहे, कारण आपण हिरवी मिरची पण टाकलेली होती, हळदी पावडर, धना पावडर टाकलेली आहे, थोडासा गरम मसाला टाकलेला आहे, बटाटा टाकला, परतून घेतलेला आहे. नंतर मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि बिलकुल थोडंसं पाणी टाकलेलं आहे.
तर परतून झाकून ठेवलेले भाजी इकडे बनतच आहे. आता बघूया हे बेटर कशा पद्धतीने बनलेलं आहे. तर एकदम छान फुललेलं आहे, म्हणजे ते फुलून इतकं म्हणजे हे झालं ना, वरती आलं की त्या ताटलीला पण चिटकलेलं होतं. सगळं काढून घेतलं आणि छान मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि यामध्ये आता टाकलेलं आहे मी चवीपुरतं मीठ. म्हणजे जेव्हा बेटर बनलं त्यावेळेस मी मीठ टाकलेलं नव्हतं आणि टाकायचं पण नाही आहे, कारण आंबटपणा फुटतो याला. त्यामुळे जेव्हा हे बनवायला घ्यायचं आहे त्यावेळेतच आपल्याला हे करून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं. आणि इकडे ठेवलेलं मी डोसा पॅन आणि पहिला डोसा बिघडला. <laughs> म्हणजे मी काय केलं, अगोदर तेल टाकलेलं होतं. तसं तरी नॉनस्टिकी पॅन आहे, तेल वगैरे टाकण्याची गरज नाही आहे. मी काय केलं, पाणी पण टाकलं, तेल पण टाकलं, त्यावरती मी बेटर टाकलं. त्यामुळे ते काय झालं ना, थोडंसं असं म्हणजे छान व्यवस्थित ते पसरतच नव्हतं पीठ, कारण चिटकत होतं, त्या पळीला चिटकून येत होतं. कारण तेल टाकण्याची गरज नव्हती मला, पण टाकलं मी. आणि पण छान मी डोसा जे आहे ना मी पसरावून घेतला आणि आलट पलट करून सेकून घेतले. छान कडक झालेलं आहे, पण ते तेल टाकल्यामुळे थोडंसं असं दिसत आहे याचा कलर. आणि अगोदर दिनेशसाठी इकडे मी ताटली लावलेली आहे. तर दिनेश कुठल्या तरी कामात आहे म्हणत आहे, मग मी ते टूप घेतो, हे घेतो, म्हणजे घ्यायला जाते वेळेस आठवण राहत नाही. अगोदर सगळं काढून ठेवलेलं आहे. आणि आता आलेले तिथं पोटपूजा करायला. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण मॉर्निंगचा गरमागरम नाश्ता करायला. डोसा आहे, भाजी आहे आणि चटणी आहे. एकदम मस्त असा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. तर दिनेशचं इकडं नाश्ता चालू आहे, तोपर्यंत मी बाकीचे डोसे करून घेते. आणि डोसा असा असतो ना की तव्यावरचा ताटलीमध्ये असला तरीच खावा असा वाटतो, छान कुरकुरीतपणा असतो. थोडा वेळ ठेवलं की थोडंसं सॉफ्ट होतं, पण हे डोसे तसं होणार नाहीत, कारण यामध्ये मी मेथीदाणा वगैरे टाकलेला आहे. त्यामुळे संगसंग सॉफ्ट तर मऊ तर होणार नाही आहेत. पण जसं आता आपल्याला कुठेतरी पॅक करून द्यायचं तर डोसा द्यायला थोडंसं असं वाटतं की घरीच येऊन सगळेजण खावं. पण पतिदेव घरी येणार नाही, तर तिकडंच मी हे ब्रेकफास्ट मी पॅक करून देणार आहे. आणि सांगितले त्यांना अगोदरच मी <laughs> की आज डोसा देत आहे मी, पटकन नाश्ता करून घ्या. तर इकडे डोसे बनवलेले आहेत मी, म्हणजे इकडं आणखीन बनतच आहेत, तोपर्यंत मी इकडं सगळं हे पॅक करत आहे. तर घेतलेले आहे ॲल्युमिनियम पेपर, म्हणजे जास्त वेळ गरम राहील, सॉफ्ट पण राहील यामध्ये. आणि यामध्ये रॅप केलेलं आहे, एका कवरमध्ये मी बांधलेलं आहे. टिफिनमध्ये चटणी, भाजी हे सगळं टाकून दिलेलं आहे. तर दिनेश यांच्यासाठी नाश्ता घेऊन गेलेला आहे. आणि बाबांची आंघोळ झालेली आहे, जेवण करायला बसलेले आहेत. तर बाबांना इकडे डोसे जाड बनवत आहे, म्हणजे बाबांना व्यवस्थित ते खाता यावं.